तुझीच मी अशीही भाग अठ्ठेचाळीस, लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की एक दीर्घ किस घेऊन अंशने प्रियाचे ओठ सोडले आणि श्वास कंट्रोल करत तिच्याकडे पाहू लागला. ती डोळे मिटून मोठमोठे श्वास घेत होती. तिने हळूहळू डोळे उघडून पाहिलं तर तो तिलाच बघत गालात हसत होता. तिने लाजून त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला स्वतःवरून पुश केलं आणि उठून पळतच वॉशरूममध्ये गेली. किती गोड लाजते पियू. अंश ती गेली तिकडे बघत केसात हात फिरवत पुटपुटला आणि उठून जिमला निघून गेला. आता पुढे. प्रिया वॉशरूममध्ये येऊन डोअर लावून त्याला पाठ टेकवून ती छातीवर हात ठेवून जोरात श्वास घेत होती. तिचा श्वास कंट्रोल झाला तसं तिने बेसिनजवळ येऊन आरशात पाहिलं. तिचे ओठ पूर्ण लाल झाले होते. तिला अंशचा किस आठवला तसं तिने चेहरा दोन्ही हातांच्या ओंजळीत लपवला. पण लगेच भानावर येत तिने शॉवर चालू केला. अंश जिममध्ये आला पण त्याला आज वर्कआउट करायची इच्छा होत नव्हती. तो तिथेच बसून प्रियासोबत घालवलेले काल रात्रीचे आणि सकाळचे रोमॅन्टिक क्षण आठवत गालात हसत होता. त्याला डिस्टर्ब करायला आज करण लवकर उठला नव्हता, त्यामुळे अंश निवांत बसून एकटाच हसत होता. थोडा वेळ तिथेच बसून तो परत बेडरूमकडे निघाला, कारण त्याला आत्ताचा वेळ प्रियासोबत घालवायचा होता. एकदा ऑफिसला गेला तर दिवसभर तिला पाहायला आणि बोलायला भेटायचं नाही इतका तो बिझी असायचा. प्रियाने तर काही दिवसांची लीव्ह घेतली होती. प्रियाने बाथ घेतल्यानंतर तिच्या लक्षात आलं, कपडे तर तिने आणलेच नाहीत. तिने डोक्यावर हात मारून घेतला आणि तिथेच असलेला बाथरोब घातला आणि हळूच डोअर उघडून रूमभर नजर फिरवली. अंश नव्हता तसं तिने सुटकेचा निश्वास सोडला आणि पळतच बाहेर येऊन पटकन वॉर्डरोब उघडून साडी काढून चेंज करायला गेली. चेंज करून ती आली आणि ड्रेसिंग टेबल समोर उभी राहून ओले केस टॉवेलने पुसू लागली.
इतक्यात बेडरूमचं डोअर उघडून अंश आत आला आणि डोअर पुढे ढकलला. त्याची नजर समोर प्रियावर गेली तसं तो हळूहळू चालत बेडवर जाऊन बसला आणि एकटक तिला न्याहाळू लागला. रेड कलरची साडी, त्यावर स्लीवलेस ब्लाऊज, गळ्यात अंशच्या नावाचं मंगळसूत्र. आधीच गोरी असणारी प्रिया त्या लाल कलरच्या साडीत खूपच सुंदर दिसत होती. त्यात आत्ताच बाथ घेतल्याने तिच्या बॉडी वॉशचा सुगंध त्याला वेड लावत होता. केस ओले असल्याने गळ्यावर, पाठीवर ओघळणारे पाणी, चेहऱ्यावर येणाऱ्या खोडकर केसांच्या बटा सावरताना, केस पुसताना तिची होणारी हालचाल, चेहऱ्यावर असलेले निरागस भाव. अंश एकटक प्रियालाच बघत होता. प्रियाला त्याच्या एकटक बघण्याने काही सुचत नव्हतं. ती अधूनमधून केस पुसत त्याच्याकडे बघत होती आणि एक वेळ अशी आली की तिची नजर त्याच्या नजरेला भिडली. ती त्याच्या डोळ्यात हरवली. अंश न राहवून तसाच उठून तिच्याकडे चालत आला आणि मागून तिला मिठी मारली आणि चेहरा तिच्या खांद्यावर ठेवला आणि आपलं तोंड तिच्या केसात घुसवलं अन तिच्या केसांचा सुगंध घेतला. तसे प्रियाने डोळे मिटून घेतले. अंश आरशातून तिच्याकडे बघत तिच्या मानेवर, खांद्यावर, पाठीवर त्याने चुंबनाचा वर्षाव सुरू केला. मध्ये मध्ये तो हलके हलके बाईट करत होता. आवेगामुळे तो तिच्या मांसल शरीरावर त्याचे दात रोवू लागला. तशी ती विव्हळत होती. तिच्या आवाजाने अंश अजूनच उत्तेजित होत होता. त्याने जोरातच तिच्या कानाची पाळी चावली तशी प्रिया विव्हळली आणि त्याच्या पोटात कोपरखळी मारून त्याला स्वतःपासून दूर केलं. आ बायको, असं नवऱ्याला मारतात का? सगळ्या मूडचा पचका केला. अंश पोट पकडून कळवळत म्हणाला. हो, मी असंच मारते. सकाळी उठल्यापासून काय सुरू आहे तुझं? प्रिया त्याला डोळे बारीक करून म्हणाली. माझ्या अनरोमॅन्टिक बायकोसोबत रोमान्स करतोय. अंश तोंड वाकडं करून म्हणाला. हो, आहे मी अनरोमॅन्टिक. आणि हे काय केलंस? करण साचीने पाहिलं तर किती चिडवतील मला. प्रिया गाल फुगवून म्हणाली. त्याला लव्ह बाईट म्हणतात बायको. अंश परत तिला जवळ ओढत म्हणाला. अंश सोड, मला काम आहे. प्रिया त्याच्या पकडीतून सुटायचा प्रयत्न करत म्हणाली. नो, पहिलं मला किस दे, मग सोडतो. अंश तिच्या ओठांवर नजर टाकत म्हणाला. त्याने तिच्या उघड्या कमरेत हात घालून तिला अजून जवळ खेचली. त्याची नजर तिच्या ओठांवर खिळलेली होती.
त्याची ती नजर तिला लाजायला पुरेशी होती. तिचे हात त्याच्या छातीवर विसावले होते आणि नजर जमिनीला खिळली होती. प्रिया, अंश म्हणाला. हम्म, तिने हुंकार भरला. तू जर रोज अशीच समोर येत अन लाजत राहिलीस तर मला नाही वाटत की मी आपल्या हनीमूनला जाऊपर्यंत थांबू शकेल, अंश तिच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाला. प्रिया त्याच्या बोलण्याने अंग अंग शहारली. आता कुठे त्यांचं नातं हळूहळू बहरत होतं. त्याच्या नजरेतलं प्रेम, ओढ बघून ती लाजतच त्याच्या मिठीत शिरली. त्याने गालातच हसून तिला घट्ट कवटाळून मिठीत घेतलं. दोघेही शांतपणे एकमेकांची मिठी अनुभवत होते इतक्यात. वहिनी, धाडकन डोअर उघडून करण आत आला. तसं प्रिया पटकन अंशपासून दूर झाली. कोणाच्या रूममध्ये येताना डोअर नॉक करून यावं एवढं सुद्धा कळत नाही का? अंश थोडं चिडून म्हणाला. सॉरी, पण तुम्ही दरवाजा लॉक करायचा ना, मला थोडी माहीत की तुम्ही. करण बोलत होता की त्याचं बोलणं पूर्ण होऊ न देता प्रिया बोलली. अं, करण काय झालं, काही काम होतं का? प्रिया म्हणाली. हो वहिनी, ते मला नाश्ता हवा, करण म्हणाला. ओके, तू हो पुढे, मी आलेच, लगेच नाश्ता बनवते, प्रिया म्हणाली. अंश करणला रागीट लुक देत होता. करणने पण त्याला एक लुक दिला आणि खाली निघून गेला. सगळ्या मूडची वाट लावली, अंश पुटपुटला आणि चिडून वॉशरूममध्ये निघून गेला. प्रिया मात्र त्याची चिडचिड बघून हसत होती. तिने हसतच तिचं आवरलं आणि मोबाईल घेऊन खाली निघून गेली. प्रिया खाली येऊन देवांची पूजा करते आणि नंतर किचनमध्ये येऊन पटपट नाश्त्याची तयारी करायला लागते. प्रिया नाश्ता बनवत असते. तेवढ्यात अंश त्याचं आवरून खाली येतो. त्याला हॉलमध्ये कोणीच दिसत नाही म्हणून अंश किचनमध्ये डोकावतो तर प्रिया नाश्ता बनवत असते. अंश हळूच इकडे तिकडे नजर फिरवून किचनमध्ये येतो आणि प्रियाला मागून मिठी मारतो. प्रिया अचानक मिठी मारल्याने दचकून मागे वळून बघते. तिची आणि अंशची नजरानजर होते.
अंश, काय करतोय, सोड मला, करण साची कधीही येतील. प्रिया अंशच्या मिठीतून सुटायचा प्रयत्न करत बोलते. बायकोसोबत रोमान्स करतोय. अंश तिच्या खांद्यावर ओठ टेकवत बोलतो. तसं प्रियाच्या अंगावर शहारा येतो, पण लगेच भानावर येत प्रिया अंशला स्वतःपासून दूर करायला बघते. तसे अंश प्रियाला जवळ ओढून घट्ट मिठी मारतो. Ansh please, Priya puppy face करून बोलते. अंशला ती खूपच क्यूट वाटली. त्याने पटकन तिच्या गालावर ओठ टेकवले तशी ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली. अंश, आपण किचनमध्ये आहोत याचं तरी भान ठेव. प्रिया त्याला धक्का देऊन दूर करत म्हणाली. तुला पाहूनच माझं भान विसरून जातो. अंश परत तिला जवळ ओढून घेत तिच्या गालावर बियर्ड घासत म्हणाला. अंश नको ना, बियर्ड टोचते. प्रिया हसत त्याला कोपर मारत म्हणाली. आह प्रिया, अंश पोट पकडून म्हणाला. नौटंकी, प्रिया त्याच्याकडे बघून हसून म्हणाली. अंश पुढे बोलणार इतक्यात वहिनी, करणची ओरडून हाक आली. मी किचनमध्ये आहे, प्रिया सांगते. करणचा आवाज ऐकून अंश सावध होऊन सरळ उभा राहिला. वहिनी किती वेळ, पोटात कावळे ओरडत आहेत, किचनमध्ये येत करण म्हणाला. झालं रे भुक्कड, होतच आलंय, प्रिया हसून म्हणाली. तशी करणने मान डोलावली आणि त्याचं लक्ष अंशवर गेलं. दादू, तू काय करतोय किचनमध्ये? करणने प्रश्न केला. कॉफी घ्यायला आलोय, प्रिया कॉफी दे. अंश त्याला लुक देत प्रियाला म्हणाला. हो हो देते, प्रिया कॉफी गरम करत म्हणाली. अंशच्या रोमान्सच्या नादात कॉफी थंड झाली होती. पण दादू कॉफी डायनिंग टेबलवर पण पिऊ शकला असता ना, वहिनी घेऊनच येत होती ना? करणने परत प्रश्न विचारला. हे पोट्ट मार खातं वाटतं अंशचा. अंश त्याला काही बोलणार इतक्यात साची टपकली. तुला कशाला रे चांभार चौकशा, उठलं सुटलं की त्याच्या मागेच असतो. साची किचनमध्ये येत करणला सुनावते. आली दादूची चमची, करण तोंड वेंगाडत बोलतो. हो आहे मी त्याची चमची, पण तू तर बुद्धू आहेस, साची खिदळत म्हणाली.
व्हॉट? काय म्हणालीस तू? मी बुद्धू? करण चिडून म्हणाला. अंशने ह्याचं काही होऊ शकत नाही ह्या अर्थाने मान डोलावली. हो, तूच बुद्धू. अरे इतक्या दुराव्यानंतर दोघे एकत्र आलेत, तू काय सारखं नवरा बायकोमध्ये कबाब में हड्डी बनून लुडबुड करतोय? मघाशी बेडरूममध्ये जाऊन डिस्टर्ब केलंस आणि आता किचनमध्ये येऊन आणि वर अंशलाच प्रश्न विचारतोय तू इथे काय करतोय म्हणून. स्टुपिड, साची करणला चिडून म्हणाली. त्यावर करण गप्प बसला. चूक तर त्याचीच होती, पण काय करणार, बिचाऱ्याला भूक सहन होत नव्हती. पोटात कावळे ओरडत होते म्हणून आला होता. त्याने केविलवाण्या नजरेने अंशकडे पाहिलं. त्याने डोळे फिरवून घेतले. करणने प्रियाकडे पाहिलं. तिला त्याची दयाच आली. ती लगेच बोलली. साची बस, आम्हाला कसलाही डिस्टर्ब केला नाही करणने, उगाच त्याला ओरडू नको. प्रिया न राहून म्हणाली आणि पटकन मगात कॉफी ओतून अंश समोर पकडला. अरे असं कसं, एवढी साधी गोष्ट कळू नये ह्याला? आला असेल बिचारा अंश बायकोसोबत रोमान्स करायला, हो ना अंशुडी? साची करणला बोलत अंशला डोळा मारत चिडवत विचारते. तिचं बोलणं ऐकून प्रिया गोड लाजली तर अंश काही न बोलता गालात हसत कॉफी मग घेऊन किचनमधून निघून गेला. हाय, काय भारी लाजते, साची म्हणाली. गप ग, नको त्रास देऊ, चल बाहेर नाश्ता करू, प्रिया स्वतःला सावरत म्हणाली आणि नाश्ता ट्रेमध्ये भरून बाहेर घेऊन आली. प्रिया गेली तसं करणही तिच्या पाठोपाठ हॉलमध्ये निघून आला. साचीने त्याला जाताना बघून खांदे उडवले आणि तीही येऊन डायनिंग टेबलवर चेअर ओढून बसली. प्रियाने सगळ्यात आधी करणला नाश्ता सर्व्ह केला. त्याने तिला हलकी स्माईल दिली. मग तिने अंश आणि साचीला नाश्ता सर्व्ह केला आणि तीही बसली. करण आज जास्त काही बोलला नाही, गुपचूप नाश्ता करत होता. प्रियाला त्याच्याकडे बघून कळलं की तो नाराज आहे. तिला मनातच साचीचा थोडा राग आला. तिच्या बोलण्यामुळेच करण नाराज झाला होता, पण ती काही बोलली नाही. चौघांनी गुपचूप नाश्ता केला आणि आवरून ज्याच्या त्याच्या कामाला निघून गेले. क्रमशः. करण तर रुसलाय, पण साचीला कळेल का? आणि कळल्यावर ती त्याचा रुसवा काढेल का? भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.